हर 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 आराध्य.
अगणित अमित छवि नव नील नीरज सुंदरम.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची दुर्वी पूर्वी प्रेम.
So hey guys, good afternoon. दुपारचे 4, 4:15 झालेत आणि मी आता आहे चर्चगेट, सॉरी, चर्नी रोड स्टेशनला. बऱ्याच दिवसानंतर आपला ब्लॉग येतोय. सो पुन्हा एकदा स्वागत nilesh bambardekar vlogs You Tube चॅनलवर. मागे बघू शकता सैफी हॉस्पिटल आहे आणि आता इथून मी चाललो आहे बाणगंगाला. तिथे आपल्याला तो सगळा शूट करायचा. आज त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त जो बनारसला जो सगळा दीपोत्सव असतो तशाच प्रकारचा एक दीपोत्सव असतो. गेल्या वर्षी मी शूट केलं, पण गेल्या वर्षी पाऊस आणि खूप लेट पोहोचल्यामुळे मला शक्य नाही झालं व्यवस्थित शूट करणं. पण यावेळी म्हटलं करूया. आता वाजले 4, 4, 4:15 झाले. सो मी वेळेच्या अगोदर अगोदर आलो आहे. सो चला जाऊन बघूया आपण कशा प्रकारची तिकडे तयारी असणार आहे. आता इथून आपल्याला टॅक्सी पकडून जायचं आहे. सो चला तर जास्त वेळ न दवडता let's go. हे बघू शकता, हे चर्नी रोड स्टेशन. आता जास्त गर्दी नाही, नंतर गर्दी होईल जशी. आणि आज फ्रायडे असल्यामुळे वर्किंग डे आहे, सो संध्याकाळी जास्त गर्दी होईल. सो म्हणून मी जरा लवकर आलो आहे, 1-2 तास म्हणजे लवकर एंट्री मिळेल. बघू शकता चर्नी रोड स्टेशन. इथून आता आपण टॅक्सी पकडून जाऊया, बघूया. सो आता टॅक्सी पकडून मी निघालो बाणगंगेला आणि बाजूला बघू शकता तुम्ही गिरगाव चौपाटी आहे. एक I think 10-15 मिनिटात पोहोचू आपण. इथून एक 4-4.5 किलोमीटर आहे बाणगंगा आणि तिथे जाऊन बघूया आपण कशी काय आज क्राऊड आहे आणि काय एंट्री वगैरे कशी आहे. So let's go. अभी तो नहीं, बट 5-6 बजे से चालू होगा. सो फायनली मी बाणगंगा तलावाजवळ पोहोचतो आहे. म्हणजे आता वाळकेश्वरला उतरून टॅक्सीने एक 50 रुपये झाले, ते पण ट्रॅफिक नसल्यामुळे. आणि आता मी हे खाली पायऱ्या उतरून मी पोहोचतो आहे आता बाणगंगा तलावाजवळ. सो चला, हा खूप जुना एरिया इथला. सो गाईज, बघू शकता तुम्ही संध्याकाळचे 4:30-5 वाजत आले आणि आपण पोहोचलो बाणगंगेला.
आणि गर्दी चालू झाली आहे ऑलरेडी. आपण तिथे समोर बसलो, म्हणजे आपल्याला समोरून सगळं शूट करता येईल. सो let's see, बघूया. सो गाईज, आत्ता मी बाणगंगेला पोहोचलो आहे आणि इथे आता तयारी चालू आहे. 5 वाजत आले आहेत. आणि बाणगंगेचा इतिहास सांगायचा झाला तर लक्ष्मण म्हणजे जेव्हा वनवासात होते, तेव्हा राम लक्ष्मण जेव्हा वनवासात होते तेव्हा रामाला खूप तहान वगैरे लागलेली आणि म्हणून मग रामाने सांगितलं होतं लक्ष्मणाला की पाणी घेऊन ये जरा. तेव्हा लक्ष्मणाने बाण मारून म्हणजे जमिनीवर बाण मारून पाण्याची निर्मिती केली होती आणि तीच बाणगंगा म्हणून प्रसिद्ध झाली,
हेलो, ये बोट जो चला रहा है, बोट जो चला रहा है, बोट पानी में बोट चला, आप जरा इधर आइए स्टेज के इधर, कैमरामैन आ रहा है.
म्हणून ती बाणगंगा म्हणून फेमस झाली. आणि असंही म्हटलं जातं की 1827मध्ये ठाण्याचे जे राजे होते त्यांनीही म्हणजे बाणगंगेचा हे पूर्ण परिसर बांधून घेतला होता. त्यानंतर जवळपास पुन्हा 100 वर्षानंतर त्याचं रिस्ट्रक्चर झालं होतं. आणि आता तुम्ही हा बघू शकता हा परिसर असा आहे. अजूनही या परिसराची म्हणजे स्वच्छता निगा तेवढी राखली जात नाही, बट स्टील गव्हर्नमेंटकडून या सगळ्या गोष्टी होणं खूप गरजेचं आहे. सो बघूया म्हणजे कधी गव्हर्नमेंट करतं, कारण मी तर ऐकलं होतं की याच्यासाठी खूप काही म्हणजे निधी जमा करण्यात वगैरे आलेला आहे, म्हणजे हे स्ट्रक्चर व्यवस्थित हे करण्यासाठी, कारण खूप पुरातन आहे, म्हणजे खूप जुनं आहे. तर तुम्ही त्याची हेरिटेज वारसा म्हणून त्याची निगा राखणं तर जरुरी जरुरी आहे. सो बघूया फ्युचरमध्ये कसं काय गव्हर्नमेंट ह्याला म्हणजे काय म्हणतात मॅनेज करत आहे. सो आता तर आपण आलो आहे तिकडे यावर्षीचा दीपोत्सव म्हणजे dev दिवाळी म्हणा किंवा tripurari पौर्णिमेनिमित्त जो दीपोत्सव होतो बनारसच्या धर्तीवर, म्हणजे बनारसला जो होतो गंगा नदीच्या तीरावर, सो तसाच काहीसा इथे अनुभवायला भेटतो. सो गेल्या वर्षी मी आलो होतो संध्याकाळी 7-7:30ला, त्यावेळी ऑलमोस्ट सगळे एंट्रीज बंद होत्या, पाऊस वगैरे पडलेला, त्यामुळे आता मी लवकर आलो. असं यावर्षी पाऊस पण चान्सेस नाही आहेत, पण लवकर आलो त्यामुळे बघूया आता आपल्याला कसं काय बघायला मिळतंय. सो चला तर इथला सगळा अनुभव आपण घेऊया. सो बघू शकता हा तुम्ही सगळा असा परिसर आहे आणि हे जे इथे सगळे हे बांधलेले आहेत छोटे छोटे स्क्वेअर, इथे सगळे ते म्हणजे बनारसच्या धर्तीवर आपल्याला पूजा आरती करायला बघायला मिळणार आहे.
कहते हैं विश्वास शक्ति का सबसे बड़ा स्रोत और ये बाणगंगा इसका सबसे बड़ा उदाहरण। तभी तो अरब सागर से घिरे हुए mumbai के इस malbar hills इलाके में मौजूद ये बाणगंगा तालाब सागर के खारे पानी से घिरे होने के बावजूद यह स्थल चमत्कारिक रूप से ताजे पानी का एक अविरल स्रोत
बाणगंगा महाआरती बघू शकता तुम्ही. आता या बोटीवर सगळे मेन फोटोग्राफर्स वगैरे बसलेले आहेत आणि ही GSB temple trust through म्हणजे सगळं मॅनेज केलं जातं.
इस तक पहुंच।
समोर जर बघाल तर तुम्ही हे वाळकेश्वर मंदिर आहे आणि इथे काशी मठ आहे आणि इथूनच पुढे I think स्मशानभूमी पण आहे, हिंदू स्मशानभूमी इथे कुठेतरी. सो मी शक्यतो इकडे या फक्त याच दिवशी येतो, एरवी माझं नसतं येणं, बट स्टील म्हणजे याच काही गोष्टी आहेत इथे बघण्यासारख्या. आणि या सगळ्या mumbai, दक्षिण mumbai म्हणजे मेन mumbai म्हणू शकता तुम्ही याला.
आता 6 वाजलेले आहेत आणि आता काही क्षणात चालू होईल हा संपूर्ण सोहळा. सो आता वेदमंत्रोच्चाराच्या जयघोषात संपूर्ण आरतीची सुरुवात होणार आहे.
माझ्याकडे बघा. अगं तू उचल, पण ती उचल. हा, इथून जा या बाजूने.
इकडून जा.
ड्रेस हा आवर ना.
हर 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 हर. आराध्य आराध्य आपण सुरुवात करायची आहे. आराध्य ढोल ताशा पथक mumbai.
पुष्पायाच्यवत्सनेः बृहस्पतिप्रसूतास्तानो मुञ्चन्त्वं श्रिया निर्यायश्रियं वयो आचरित्रभ्यो ददाति श्रियं वसानं व्रतत्वमायं भवन्ति सत्या समिता विदग्धौ श्रिया एवैनं तत्क्रियामा ददाति तत्तदप्रजावचनकृत्यं सन्तत्यै दीयते प्रजया पशुभिर्य एवं वेद.
महादेव की. ओम नमः पार्वती पते. बोल बोल श्री ओंकारेश्वर महादेव की.
बोला जय शिव शंभो, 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 जय शिव शंभो.
आणि आता काशी मठाचे महाधिपती इथे आलेले आहेत, त्यांचं आगमन झालेलं आहे.
गौड सारस्वत ब्राह्मण टेम्पल ट्रस्ट आणि बृहन्मुंबई महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित श्री वाळकेश्वर मंदिर tripurari pornima उत्सव बाणगंगा महाआरती 2024 या सोहळ्यास मांगल्य प्रदान करण्यासाठी आणि आपण सर्वांना शुभाशीर्वाद देण्यासाठी आगमन झाले आहे श्री काशीमठ संस्थान वाराणसी मठाधिपती परमपूज्य श्रीमद संयमेंद्र तीर्थ स्वामीजी.
कंटिन्युअस 3 मिनिटं शंखवादन.
शिवाची आराधना, महादेवाची आराधना आणि ह्या खरं म्हटलं तर ही जागा, ही पृथ्वी आणि ह्या पाणी तत्वाच्या समोर, हे पाणी तत्व म्हणजे आपली बाणगंगा माई आणि आपली आरती आपण चालू करतोय. मी माझ्या शंखनादांच्या माझ्या सर्व सहकाऱ्यांना विनंती करतोय की आपण आरतीच्या पूर्वी
फायनली ज्या सोहळ्यासाठी आपण आलो तो सोहळा चालू झाला आहे ऑलमोस्ट 8 वाजता. फायनली सोहळा चालू होतोय जवळपास 8च्या आसपास.
आराध्य सलामीला सुरुवात करायची. आपण mumbai तील प्रसिद्ध असं हे ढोलवादक पथक आराध्य, आपण सुरुवात करायची आहे सलामी.
ऋषिकेश, आपण रामस्तुतीची सुरुवात करायची आहे, रेकॉर्ड लावायचा आहे. धन्यवाद आराध्य. आपण या ठिकाणी आपलं जे वादन या ठिकाणी आपल्या समोर, आमच्या सगळ्यांच्या समोर आणि ह्या बाणगंगेच्या साक्षीने आपण दर्शवलं. आपण आरतीला, आपल्या महाआरतीला, आपल्या बाणगंगा महाआरतीला सुरुवात करतोय. रामस्तुती.
मुख कंज पद कंजारुणं कन्दर्प अगणित अमित छविनव नील नीरज सुन्दरं पटपीतमानहु तडित रुचि सुचि नौमि जनक सुतावरं भज दीनबन्धु दिनेश दानव दैत्यवंश निकन्दनं रघुनन्द आनन्द कन्द कोश चन्द दशरथ नन्दनं शिरमुकुट कुण्डल तिलक चारि उदार अङ्ग विभूषणम् आजान भुज शर चाप दर्शन
तनोतु न शिवा शिव जटाकटाह संभ्रमं भ्रमन्तनिम्ब निर्झरि विलोलबीजवल्लरी विराजमान मूर्धनि दगा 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 ज्वललाट पट पावके किशोर चंद्रशेखरे रति प्रतिक्षणं मम धराधरेन्द्र नंदनी विलास बन्धु बन्धुर स्फुरदिगन्त सन्तति प्रमोदमान मानस कृपा कटाक्ष धोरणे निरोध दुर्धरापति क्वचित् दिगम्बरे मनो विनोद मेदु वस्तुनि जटाभुजङ्ग पिङ्गल स्फुरत्फणा।
हा आम्हाला आशीर्वाद दे. आमच्या बाणगंगेची सेवा, आमच्या या आईची सेवा आमच्याकडून अशीच होऊ देत. मी विनंती करतो, सुखकर्ताची आपण सुरुवात करतोय. पुन्हा एकदा गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
आणि बाप्पाची आराधना करताना आपण सर्वजण या ठिकाणी व्यासपीठावरचे सर्व मान्यवरही उभे राहणार आहोत. मी विनंती करतोय आदरणीय मंजू मगल प्रभात लोढाजी, निदर्शनाजी गोवानीजी आणि दिनेश साराजी यांना विनंती करतो या महाआरतीमध्ये आपणही सामील व्हायचं आहे. उपस्थित सर्व भाविक आपल्यालाही विनंती आहे.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, दुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर मुठी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल.
उपस्थित सर्वांनी आपण जी आराधना करतोय गंगा माईची, आपण सर्वांनी या हरेरामाच्या गजरात आपण सामील व्हायचंय. मी विनंती करतोय आराध्य ढोल ताशा पथक आणि जबरेश्वर, आपणही या गजरामध्ये सामील व्हायचंय. आपले शंखनाद आपल्या सर्वांच्या या भक्तिभावात या मंगल प्रसंगी आपण या महाआरतीला आपण साक्षात शंभूदेवाला आपल्या महादेवाला आराधना करतोय आणि देवाला साक्षीभाव ठेवून आपण पुन्हा एकदा ही आरती संपन्न होणार आहे याची घोषणा यानंतर होणार आहे. पुन्हा एकदा या गजरात उपस्थित सर्व भाविक आणि सर्वांना विनंती आहे की आपण सामील व्हायचं. सोहळा 2024 साक्षात वाळुकेश्वरच्या साक्षीने, गुरु महाराजांच्या साक्षीने आणि आपल्या जनता जनार्दनाच्या साक्षीने या ठिकाणी संपन्न झाला आहे हे आम्ही घोषित करतोय. तत्पूर्वी एक अतिशय महत्त्वाची सूचना आहे, जागेवरच बसून राहा. आपण सर्वांनी आपल्या आजूबाजूला असलेल्या ज्येष्ठ नागरिकांची काळजी घ्यायची आहे, विशेष करून महिला. आपण अतिशय शांततेने ह्या परिसरातून बाहेर जायचं आहे. आपण शांत तोपर्यंत बसून राहा. आपण सर्वांनी या ठिकाणी मार्गक्रमण करतो.
चला चला लवकर, चला पुढे. सो I hope guys हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. आता रात्रीचे 8:30 झालेत ऑलमोस्ट आणि आरती संपलेली आहे आणि कार्यक्रम पण संपला आहे. सो आता फोटोशूट वगैरे चालू आहे लोकांचं. सो मी पण आता निघतोय घरी जायला. इथून आता आपल्याला ऐरोली जायचं आहे. इथून I think 1-1.5 तास जाईल. ट्रॅफिक खूप आहे, गर्दी पण खूप आहे. सो मला तर खूप आवडला हा सोहळा. दरवर्षी सेकंड टाईम आलो मी आणि यावर्षी पूर्ण व्यवस्थित शूट करायला भेटलं. I hope मजा आली. पण जरा बसून पाय वगैरे दुखले, but still enjoy it. So असाच ब्लॉग पुन्हा येईल, असाच कुठला तरी चांगला ब्लॉग, त्यासाठी नक्की तयार राहा. पुन्हा भेटूया अशाच एका ब्लॉगमध्ये. Till then good bye guys.